एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. याचं सोल्युशन मी आधी घेतलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये एक शॉर्ट ट्रिक आहे जी मी तुम्हाला सांगायचं विसरलो होतो. बघा काय गणित दिलेलं आहे. एक रेल्वे तीनशे मीटर लांबीच्या पुलाला पंधरा सेकंदात ओलांडते, पुढे जाऊन सहाशे मीटर लांबीच्या बोगद्यास पंचवीस सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची लांबी किती? आता बघा, ज्यावेळेस एखादी रेल्वे एखादा पूल किंवा माणूस माणसाला ओलांडते किंवा पोल पोल ज्याला खांब म्हणतात, खांबाला ओलांडते, त्यावेळेस रेल्वे काय करते, स्वतःची लांबी जी असते स्वतःची लांबी पार पडते. पण ज्यावेळेस एखादा पूल, बोगदा असं काही पार करत असेल, पूल किंवा बोगदा, तर तिला स्वतःची लांबी प्लस पूल किंवा बोगद्याची लांबी पार पाडावी लागते. तर इथे काय आहे की रेल्वे तीनशे मीटर लांबीच्या पुलाला पार करते, म्हणजे तीनशे मीटरचा पूल आहे आणि रेल्वेची लांबी माहिती नाही. आपण समजूया की एल ही रेल्वेची लांबी आहे प्लस तीनशे मीटरला हे अंतर लिहून घेऊ. हे अंतर किती वेळ लागतोय त्याला, तर पंधरा सेकंद लागतात. त्यानंतर हे काय होतं, पुलाची लांबी पुढे जाऊन सहाशे मीटर लांबीच्या बोगद्यास, म्हणजे आता रेल्वे पुढे गेली आणि पुढे जाऊन पूल किंवा बोगदा आता तीनशे ऐवजी किती झाला, सहाशे मीटरचा झाला, तर त्याला किती सेकंद लागलेत, पंचवीस सेकंद लागले. तर पंचवीस सेकंद लागले. मग ह्या केसमध्ये आता तुम्ही बघू शकता एल प्लस तीनशे म्हणजेच किती आहे, पंधरा सेकंद आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की एल प्लस तीनशे या सहाशेला मी असं लिहू शकतो तीनशे अधिक तीनशे, मग एल प्लस तीनशे बरोबर पंधरा सेकंद, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की पंचवीस सेकंदापैकी एल प्लस तीनशे म्हणजे रेल्वेची लांबी अधिक तीनशे मीटरच्या अंतराला इथे पंधरा सेकंद लागणार आहे. तर हे पंधरा सेकंद जर ह्याच्यामधनं मायनस केले तर तुम्हाला कळेल की तीनशे मीटरसाठी किती वेळ लागतोय, तर वेळ लागतोय दहा सेकंदाचा. आता जर तुम्ही पहिलं हे जर बघितलं, बघा मी पहिले इथे थोडीशी वेगळी मेथड घेतली होती, पण ह्याच्यामध्ये अजून एक शॉर्ट ट्रिक आहे. काय आहे शॉर्ट ट्रिक बघा, एल प्लस थ्री हंड्रेड म्हणजे एल प्लस तीनशे, एल प्लस तीनशे हे अंतर आहे, याला किती मिनिटं लागतात, किती वेळ लागतोय, पंधरा सेकंद लागतात. पण त्यापैकी तीनशेला म्हणजेच काय, तीनशे मीटरला किती सेकंद लागतात, याला दहा सेकंद लागतात. म्हणजे उर्वरित टाईम रेल्वेला स्वतःची लांबी पार पाडायला लागत असू शकते, तर ती असणार आहे किती, पाच सेकंद. किंवा हा जो तीनशे मीटरचा दहा सेकंद आहे आपण तिकडे जर पाठवला हा वजामध्ये जाईल, म्हणजेच किती, पाच सेकंद. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जर रेल्वेला तीनशे अंतर पार पडायला किती वेळ लागतोय, पण दहा सेकंद लागतात. तीनशेला दहा सेकंद, इथे पण इथून पण भेटेल तुम्हाला की तीनशेला दहा सेकंद, तीनशे मीटरला जर दहा सेकंद लागतोय तर आपल्याजवळ उर्वरित हा जो पाच मिनिट पाच सेकंद एक्स्ट्रा आलेत, पाच सेकंदाला रेल्वेला स्वतःची लांबी पार पडायची म्हणजे एल लांबी पार पडायची. इथे तिरकस गुणाकार केला तर काय येणार आहे बघा, दहा तिरकस गुणाकार करूया, काय येणार आहे, हा तीनशेला तीनशे इकडे गुणीला हा पाच तिथे गुणाकारात जाईल, भागीला काय येणार आहे, हा दहा येणार आहे, भागीला हा दहा, दहा सेकंदाचा, हा शून्य हा शून्य कटला, पाच त्रिक पंधरा आणि हा शून्यला शून्य म्हणजेच किती, दीडशे मीटरची ही काय असणार आहे, ट्रेन असणार आहे. मी मागच्या मेथडमध्ये काय सांगितलं होतं की तुम्ही पहिले स्पीड काढा, म्हणजे तीनशे भागीला दहा बरोबर किती येणार आहे, तीस मीटर प्रति सेकंद, आणि गुणीला पंधरा केल्यानंतर तिथे चारशे पन्नास मीटर येईल आणि ते ह्याच्यामधनं मायनस करा. त्याच्याऐवजी तुम्ही डायरेक्ट काढू शकता की तीनशे मीटर अंतर पार करण्यासाठी तिला दहा सेकंद लागतात, तर हे जे पाच सेकंद वाढलेले आहे ह्याच्यामध्ये, तर ते कशासाठी वाढलेले आहे, रेल्वेच्या अंतरासाठी. म्हणून किती वेळ लागणार, किती लांबी असणार आहे रेल्वेची, दीडशे मीटर. जर तुम्हाला आमचं हे असे ट्रिक्स आवडत असतील तर आपला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज चालू आहे, त्यामध्ये फक्त तुम्हाला कितीला एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे. तर तुम्ही आमचा चॅनलला जॉईन करा, ते मेंबरशिपवाले व्हिडिओ तुम्हाला तिथे भेटतील फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. आणि जर तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला टेलिग्रामला पाठवू शकतात. धन्यवाद.